आपल्या सगळ्यांच्या आवडीचा दिवाळी हा सण आता सुरू होत आहे. खरं तर आपले सर्व सण हे काही ना काही आरोग्य संदेश घेऊन येत असतात. आता दिवाळीचंच बघा बरं, दिवाळी कधी सुरू होत आहे? तर आता ऑक्टोबर महिना संपत आलेला आहे आणि नोव्हेंबर सुरू होणार आहे. या दिवसांमध्ये हेमंत ऋतू आता सुरू होत आहे. म्हणजे या हेमंत ऋतूमध्ये काय बरं होतं, तर हेमंत ऋतूमध्ये थंडी खूप पडते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील स्रोतस संकुचित होतात. आपल्या शरीरात अंतर्गत उष्मा वाढतो, आपल्याला भूक खूप लागते. या काळात आपल्याला खूप एनर्जीची किंवा ऊर्जेची गरज असते. आता आपल्या दिवाळीच्या फराळाबद्दल बघा, चकली, चिवडा, लाडू, शंकरपाळे, अनारसे हे सगळे पदार्थ, तळलेले पदार्थ पचायला खूप जड आहेत, पण या दिवाळीच्या दिवसांमध्ये त्याचं अगदी उत्तम पचन होतं. पण बऱ्याचशा वेळेला काय होतं, आपण काही अधिक प्रमाणात त्याचं सेवन केल्यामुळे किंवा चुकीच्या पद्धतीने दिवाळीच्या फराळाचं सेवन केल्यामुळे दिवाळीचा कालावधी संपल्यानंतर अनेक रुग्ण आमच्या क्लिनिकला येतात आणि ते सांगतात, सर माझं वजन खूप वाढलं आहे, मला अपचन होतं आहे, ॲसिडिटी होते, कॉन्स्टिपेशन होतं आहे, काय बरं करायचं? मग आम्ही त्यांना विचारतो, दिवाळीचा फराळ भरपूर खाल्ला का? तर ते हसत हो असं उत्तर देतात. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. दिवाळीच्या दिवसांमध्ये दिवाळीचा फराळ खाल्लाच पाहिजे. तो आपल्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी हितकारक आहे. तर या थंडीचे दिवस सुरू झाल्यानंतर पचायला जड पदार्थ खाणं गरजेचं असतं, शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ देखील खाणं गरजेचं असतं. पण काही बेसिक नियम पाळले, काही 8 असे आज आपण नियम डिस्कस करणार आहोत, 8 असे नियम सांगणार आहोत की जे 8 नियम जर आपण पाळले तर नक्कीच आपल्या दिवाळीचा फराळ मनसोक्तपणे खाता येईल आणि त्याचा आपल्याला त्रास देखील होणार नाही. पहिलं म्हणजे दिवाळीचा फराळ हा घरी बनवलेला असावा. बाहेरची मिठाई किंवा चॉकलेट्स ह्याचा आहारामध्ये शक्यतो समावेश करू नये. घरी जो दिवाळीचा फराळ बनवतात तो आपण आहारामध्ये सेवन करावा. दुसरा नियम सांगायचा झाला तर तो म्हणजे दिवाळीचा फराळ हा सकाळी ब्रेकफास्टच्या टाईमाला, म्हणजे आपण ज्यावेळेस नाश्ता करतो त्या टाईमला आपण दिवाळीचा फराळ सेवन करायचा आहे. बऱ्याचशा लोकांना सवय असते, ते सकाळी नाश्त्यामध्ये पण दिवाळीचा फराळ खातात, दुपारच्या जेवणामध्ये पण चकली, लाडू हे गोष्टी खातात, रात्रीच्या जेवणात देखील ते चकली, लाडू, चिवडा, करंजी हे पदार्थ खातात. तर असं तिन्ही टाईम आपल्याला ते खायचं नाही आहे. शक्यतो सकाळच्या नाश्त्याच्या टाईमला जेव्हा आपला जाठराग्नी अधिक प्रज्वलित असतो, आपल्याला खूप चांगली भूक लागलेली असते, त्या काळात त्याचं सेवन करायचं आहे. तिसरा नियम म्हणजे दिवाळीचा फराळ खाताना किंवा तो खाऊन झाल्यावर थोडंसं कोंबट पाणी, गरम पाणी आपल्याला आहारामध्ये सेवन करायचं आहे. त्यामुळे त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि त्यानंतर अपचन होणं किंवा ॲसिडिटी होणं या गोष्टी टाळता येतात.
चौथं एक गोष्ट सांगायची झाली तर ते म्हणजे दिवाळीचा फराळ हा शक्यतो आपण पचायला जे अधिक जड पदार्थ आहेत, ज्यांची पचनशक्ती कमकुवत आहे अशा लोकांनी जे पचायला अधिक जड पदार्थ आहेत ह्याचं सेवन टाळावं. त्याला काही पर्यायी पदार्थ उपलब्ध होतील तर ते बघावे. जसं की बेसनाचे लाडू किंवा बुंदीचे लाडू किंवा काही मैद्याचे पदार्थ. हे बेसन किंवा मैदा हे पचायला खूप जड आहेत, तर त्याच्या तुलनेत बेसनाच्या लाडूच्या ऐवजी मूगडाळीचे लाडू आपण आहारामध्ये सेवन करू शकतो, खोबऱ्याचे लाडू आपण आहारामध्ये सेवन करू शकतो. असं काही पर्याय उपलब्ध असतील तर त्याचं आहारामध्ये नक्कीच सेवन करावं. पुढचं एक गोष्ट तर ती म्हणजे तळलेल्या पदार्थांपेक्षा भाजलेल्या पदार्थांवर जर भर दिला तर ते अधिक चांगलं असतं. जसं की तळलेलं शेव किंवा फरसाण यापेक्षा आपला पारंपरिक जो चिवडा आहे, जो पोह्यांना भाजून केला जातो, तो चिवडा जर आहारामध्ये ठेवला तर तो अधिक फायदेशीर ठरतो. तो पचायला देखील सुपाच्य असतो आणि फरसाण किंवा शेवेच्या तुलनेत तो नक्कीच पचायला हलका असतो. अजून एक नियम सांगायचा झाला तर दिवाळीचा फराळ हा जर आपण आपल्या प्रकृतीनुसार जर सेवन केला तर तो आपल्याला अधिक लाभकारक ठरेल. म्हणजे ज्याची वात प्रकृती आहे तर वात प्रकृतीच्या लोकांना मधुर, आंबट आणि खारट हे पदार्थ आहारामध्ये त्यांनी सेवन करायचे असतात. बरं, ते वृक्ष प्रकृतीचे असतात, त्यामुळे त्यांनी थोडे तेलकट पदार्थ अधिक प्रमाणात जरी खाल्ले, तेलकट तुपकट पदार्थ अधिक खाल्ले तरी ते त्यांना प्रकृतीला अनुकूल असतात. त्यामुळे वात प्रकृतीच्या लोकांनी तेलकट पदार्थ अधिक प्रमाणात खाल्ले किंवा मधुर, आंबट, खारट या चवीचे पदार्थ अधिक खाल्ले तर ते त्यांना अनुकूल असतात. ज्यांना पित्त प्रकृती आहे त्यांना मधुर, कडू आणि तुरट अशा पदार्थांचं आहारामध्ये सेवन करायचं आहे. आता जे गोड पदार्थ दिवाळीत आपण खातो, जसं की लाडू असेल किंवा अनारसा असेल किंवा करंजी असेल, तर हे पदार्थ जे थोडं गोड अधिक खाल्लं तरी पित्त प्रकृतीच्या लोकांना त्याचा फारसा अपाय होत नाही, ते त्यांच्या प्रकृतीला अनुकूल असतात. ज्यांची कफ प्रकृती आहे त्यांना कडू, तुरट आणि तिखट अशा पदार्थांचं आहारामध्ये सेवन करायचं असतं. तसंच कफ प्रकृतीच्या लोकांनी जरा तेलकट पदार्थ किंवा अधिक ज्याचं तेल तूप ज्याच्यामध्ये आहे अशा पदार्थांचं आहारामध्ये सेवन जरा कमी करायचं असतं. कफ प्रकृतीच्या लोकांनी अधिक तेलकट तुपकट पदार्थ खाल्ले तर त्यांचं वजन वाढणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे अशा लोकांनी शक्यतो तेलकट पदार्थ कमी खावे. एक आठवा नियम सांगायचा झाला तर तो म्हणजे दिवाळीचा फराळ हा दिवाळीच्या दिवसांपुरताच खायचा आहे. बऱ्याचशा लोकांना सवय असते की ते दिवाळीचा खूप भरपूर फराळ बनवून ठेवतात आणि दिवाळीच्या दिवसापासून सकाळ, दुपार, संध्याकाळ जो त्यांचा फराळ सुरू होतो तो दिवाळी संपल्यानंतर देखील महिनाभर चालू असतो. तर या गोष्टीचा आपल्या शरीराला नक्कीच अपाय होणार आहे. त्यामुळे दिवाळीचा फराळ हे दिवाळीचे जे 4-5 दिवस आहेत या दिवसांमध्येच सेवन करावा. नंतर आपलं दैनंदिन जीवनाकडे जेव्हा आपण आहार घेतो तो आहार सेवन करावा. तसंच अजून एक नियम सांगायचा झाला तर आता जसं मी म्हटलं की आता हेमंत ऋतू सुरू होणार आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण अभ्यंग करतो.
अभ्यंगाने, तेलाच्या ज्या मसाजनी आपल्याला रक्तशुद्धी तर होतेच आणि रक्ताभिसरण तर सुधारतंच, तसंच पचन देखील व्यवस्थित होतं. त्यामुळे दिवाळीच्या दिवसांमध्ये दररोज उटणं लावून किंवा तेलाने अभ्यंग करावं. तसंच दररोज व्यायाम देखील दैनंदिन जीवनामध्ये समावेश करावा. अभ्यंग आणि व्यायाम या दोन गोष्टी जर आपण व्यवस्थित ठेवल्या तर आपण दिवाळीच्या दिवसांमध्ये जो आहार घेत आहोत त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे जे वजन वाढणं किंवा अपचन, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन या गोष्टींपासून आपलं नक्कीच संरक्षण होतं. एकंदरीत काय, दिवाळीचा फराळ भरपूर खा, काही हरकत नाही, पण दिवाळीचा फराळ खाताना काही बेसिक सोप्या सोप्या टिप्स पाळा, जेणेकरून त्यानंतर दिवाळीच्या दिवसांनंतर जे वजन वाढणं, अपचन होणं, ॲसिडिटी होणं किंवा कॉन्स्टिपेशन होणं आणि इतर ज्या शारीरिक समस्या असतात त्या नक्कीच टाळता येतील आणि दिवाळीचा फराळाचा देखील आपल्याला मनमुराद आनंद घेता येईल. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.